shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतीही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. एकदंत विघ्नहर्ता अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला sankashtichaturthiचे व्रत पाळले जाते. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी 28 फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी आहे. chaturthi पहाटे 1:53 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 29 फेब्रुवारीला पहाटे 4:18 संपणार आहे. उदयतिथीनुसार sankashtichaturthi 28 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो रात्री 9:24 होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ह्या झाडाचं फक्त एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपण खूप कष्ट केले, मेहनत केले तरी आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. त्याचबरोबर आपण आपली इच्छापूर्ती करण्याकरता भरपूर मेहनत करतो, कष्ट करतो, पण तरीसुद्धा जर आपली कठीणातली कठीण एखादी इच्छा असेल ती काही केल्याने पूर्ण होत नसेल तर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली इच्छापूर्ती होणार आहे, कारण गणपती बाप्पा हे विघ्न हरतात, गणपती बाप्पा हे संकटमोचक आहेत आणि गणपती बाप्पांच्या संकष्टीच्या दिवशी जर हा उपाय आपण केला तर आपले 100% जे आहे प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होणार आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते आपले गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे.
जास्वंदीचं झाड जे आपल्या घराच्या परिसरामध्ये लावल्यामुळे आपल्या घराचं वातावरण जे आहे ते नेहमीच चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा जास्वंदाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. जास्वंदीचे लाल फूल पूजेविधीसाठी वापरलं जातं. त्याचबरोबर गणपतीच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचं फूल जे आहे ते प्राधान्याने वापरलं जातं. जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा हे पूर्ण करत असतात, कारण गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवतासुद्धा म्हटलं जातं. तर उद्या सकाळी म्हणजे संकष्टीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आणि स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर जलाभिषेक करायचा आहे. जल अर्पण करताना आपल्याला जे आहे ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत जे आहे आपल्याला जलाभिषेक गणपती बाप्पांना करायचा आणि जे ते तीर्थ तयार होईल ते आपल्या मुलांना आपल्याला आवर्जून प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा त्याचबरोबर जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, त्यांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांच्यासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उपाय हा सुरू करायचा आहे. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जे आहे लाल जास्वंदीच्या झाडाचं एक पान तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. जे पान आपण तोडून घेऊन येणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. ते अखंड असलं पाहिजे, कुठे तुटलेलं फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. आणि पानसुद्धा आपल्याला लाल जास्वंदीच्याच झाडाचं तोडायचं आहे, कारण जास्वंदीमध्ये पण विविध रंग येतात, पण आपल्याला लाल जास्वंदीचं जे आहे पान घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ते पान स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, देवघरासमोरच बसायचं आहे आसन घेऊन. ते जे पान आहे ते एका प्लेटमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. एका कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्या कुंकवाची पेस्ट करायची आहे आणि जे ते पान आहे त्या पानावर आपल्या मनातली इच्छा त्या कुंकवाने लिहायची आहे. म्हणजे जास्वंदाच्या झाडाची जी काडी असते ती घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला जी आहे त्या पानावर इच्छाही लिहायची आहे. आता जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्हाला धनप्राप्ती लिहायचं आहे, जर नोकरीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहायची आहे, संतान प्राप्तीची इच्छा असेल तर संतान प्राप्ती लिहायचं आहे, किंवा जर तुम्हाला एखादा आजारापासून बरं व्हायचं असेल तर तसं लिहायचं आहे. तुमची जी पण इच्छा असेल ती अगदी थोडक्यामध्ये आपल्याला त्या पानावर कुंकवाच्या मदतीने लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती जे आहे हे पान, इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला 21 दुर्वांची जुडी तयार करून घ्यायची आहे, ती आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आहे. त्यानंतर त्या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे.
आता ह्या ज्या दुर्वा आपण गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण केल्या त्या उचलायच्या आहेत आणि त्या पानावर ठेवायच्या आहेत आणि त्या पानावर आणि त्या दुर्वांवर आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्याकरता गणपती अथर्व शीर्षमचं 3 वेळा पठण करायचं आहे आणि 3 वेळा पठण करून झाल्यानंतर आपल्याला त्याची फलश्रुतीसुद्धा पठण करायची आहे. फलश्रुती पठण केल्यामुळे आपल्याला नक्कीच फळाची प्राप्तीही होणार आहे. अर्थात आपल्या मनातली जी पण इच्छा आहे ती 100% गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणेश स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे आणि एक माळ आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची. आपल्या मनातली इच्छा, ज्या इच्छेकरता आपण हा उपाय करतोय ती पुन्हा एकदा आपल्याला गणपती बाप्पांना बोलायची आहे. आणि त्यानंतर ही जी प्लेट आहे ती संपूर्ण दिवसभर गणपती बाप्पांसमोर म्हणजे आपल्या देवघरातल्या गणपती बाप्पांसमोर ही प्लेट आपल्याला ठेवायची आहे. आणि संध्याकाळी म्हणजे 4 वाजल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, त्या प्लेटमधली जे पान आहे ज्याच्यावर आपण आपली इच्छा लिहिली आहे, त्याचबरोबर एक दुर्वाची जी जोडी आहे, 21 दुर्वांची जी जोडी आहे ती, आणि ते तांदूळ ठेवले आहेत त्याच्यातले 7 तांदूळ म्हणजे 7 अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. ह्या 3 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पांच्या देवळामध्ये. गणपती बाप्पांच्या देवळामध्ये गेल्यावर जे आहे आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकी लावायच्या आहेत. म्हणजे पान आहे त्याच्यावर दुर्वा ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती 7 अक्षता ठेवायच्या आहेत आणि ह्या सगळ्यात पहिला गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायचे आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा जी आहे ती गणपती बाप्पांना आपल्याला बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर जास्वंद आणि जास्वंदाचं पानसुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि ज्या गोष्टी गणपती बाप्पांना प्रिय त्यापासून जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपली 100% प्रत्येक मनातली इच्छा ही पूर्ण होणारच होणार आहे. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूपच चांगला हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.